नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं, तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला बघा बाहेरचा परिसर दाखवत आहे, जे की पहिलं इथं सगळं काटे वगैरे झाडं झुडपं असं जास्त भरलेलं होतं. त्यातलं काही भाग इथं रिकामं केलेलं आहे. इथं शेत वगैरे नांगरून इथं पीक लावणार आहेत, बहुतेक ज्वारीचं लावणार असावेत. तर खूप छान आता इथं मोकळं आणि छान झालेलं आहे, जेणेकरून आता भीतीही काही वाटत नाही. पहिलं खूप असं नाही का गच्च गच्च झाडी वगैरे होती. आणि इथं मी तुम्हाला दाखवत आहे जे माझ्याकडून राहून गेलं तर तुम्हाला ही भाजी शेअर करायची, तर अशी चूक माझ्याकडं झालेली आहे, त्यासाठी क्षमा करा. आणि ही जी वडापाव मी दाखवलेला आहे उलटा, त्याची भाजी आहे. बघा बटाटे शिजवून घेतले, तेल छान गरम झालं, त्यानंतर जिरे मोहरी टाकली, त्याच्यानंतर ठेचा मी बनवलेला होता मिरची, लसूण आणि जिरे यांचा, तो पण इथं 1 चमचा टाकलेला आहे. छान असं मिक्स करून घेतलेला आहे. छान भाजायचा जेणेकरून भाजीला छान अशी टेस्ट येते. त्यानंतर इथं कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट पुन्हा टाकलेली आहे, जेणेकरून आपल्या ह्या वडापावच्या भाजीची टेस्ट जी आहे ती आणखीनच रुचकर आणि छान अशी होते. त्यानंतर अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट इथं टाकलेलं आहे आणि छान असं परतून पण घेतलेलं आहे. त्यानंतर बघा बटाटे थोडे असे आहे ना मी मॅश करून घेतलेले आहेत, ते पण आता आपण ह्या मसाल्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आता मी इथं मिक्स करून घेत आहे. तर मी इथं थोडासा आहे ना वाळलेला पुदिना जो घरीच तयार केलेला आहे, ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये एका दाखवलेला आहे, तिथं तुम्ही जाऊन पाहू शकताय की कशा पद्धतीनं साठवून ठेवायचा असतो पुदिना. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि आता छान अशी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आपण ह्यामध्ये कांदा, टोमॅटो असं काहीच वापरलेलं नाही. वडापावमध्ये कांदा वापरतात, पण ह्या उलटा वडापावमध्ये आहे ना भाजीमध्ये कांदा अजिबात वापरायचा नाही आहे. आणि अशा पद्धतीने ही भाजी छान आणि टेस्टी अशी झालेली आहे. आणि बॅटर कसं बनवलं ते मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही जाऊन पाहू शकताय. आणि अशा पद्धतीनं बघा पावामध्ये ही भाजी टाकली आणि अशा पद्धतीनं डीप केलेलं आहे आणि छान असं हा उलटा वडापाव तळून पण घ्यायचा आहे. तर मी भाजी दाखवलेली नव्हती, त्यामुळं म्हणलं चला आपण ह्याच व्हिडिओमध्ये आहे ना भाजी शेअर करूया. तर तुम्ही मागचा व्हिडिओ पण छान पाहिलेला आहात, छान प्रतिसाद पण त्याला दिलेला आहात, पण भाजी राहून गेलेली होती, त्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे. त्याचबरोबर मी भजी आणि पापडी पण इथं तळलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि छान असं सर्वांनी जेवण वगैरे केलं.
आणि तुम्हाला एक सांगायचं पण होतं की बघा, आपल्या विठ्ठलाचं पांडुरंगाचं मंदिर आता अमेरिकेत सुद्धा होत आहे. तर ह्यांचे जे मित्र आहेत माननीय श्री अभिषेक भट, तर ते पुण्यावरून उत्सव मूर्ती घेऊन आलेले होते पंढरपूरला. छान असा पहाटे 5 वाजता अभिषेकचा सोहळा खूप छान असा पार पडला. 7:30-8 पर्यंत छान असा अभिषेक झालेला आहे. त्याआधी आम्ही इथं गजानन महाराजांच्या मठात आदल्या दिवशी रात्री राहिलेलो होतो, त्याचंही इथं मी तुम्हाला दर्शन दिलेलं आहे. तर तुम्ही पंढरपूरच्या गजानन महाराजांचं इथं दर्शन घ्या. आणि पुढं मी पूर्ण दाखवलेलं आहे की कशा प्रकारे अभिषेक पण केलेला आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. तर इथं तुम्ही पाहू शकताय गजानन महाराजांच्या मठातील रूम किती छान स्वच्छ आणि अजिबात असं काही कचरा वगैरे नाही. जसं शेगावमध्ये आपल्याला बघायला भेटतं तसंच पंढरपूरमध्येही रूमची स्वच्छता, बाहेरची स्वच्छता आपल्याला इथं पाहायला भेटते. तर मी इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हे आहेत अभिषेक भट्ट. तर हे आता आपल्याला इथं आहे ना सर्व माहिती पण सांगतील. आणि आमचे ह्यांचे मित्र रामेश्वर कोरे त्यांची न्यूज चॅनल आहे, त्यांनी पण इथं विचारत आहेत.
इथल्या ह्युस्टनमध्ये आपल्या श्री विठ्ठलाचं मंदिर व्हायला लागले, आपल्या सर्वांसाठी भाग्याची गोष्ट आहे.
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा.
जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, असं पंढरपूरचा आगाध महिमा आहे. आणि या ठिकाणी आज अभिषेक भट म्हणून डोंबिवलीचे मूळचे राहणारे, पण त्यांनी अमेरिकेत आपल्या महाराष्ट्रीयन लोकांसाठी आणि भारतातल्या लोकांसाठी सुमारे 25,000 लोकांनी एकत्र येऊन 12 एकर जागा घेऊन त्या ठिकाणी मोठं भव्य मंदिर बांधायसाठी आज या ठिकाणी ताकपीठ विठोबा मंदिरामध्ये आलते. तिथल्या छोट्या उत्सव मूर्तीला अभिषेक केला. सुमारे 150 फुटाची मूर्ती तिने तयार केलेली आहे. त्याबद्दल अभिषेक आपणास माहिती सांगतील.
नमस्कार. ह्युस्टन महाराष्ट्र मंडळ म्हणून आपलं 1976 सालपासून एक संस्था चालू आहे. आपली कल्चरल आणि सांस्कृतिक विभाग आहे आणि वास्तू विभाग आहे. वास्तू विभागाच्या अंडर 12 एकराची जमीन आहे आणि त्याच्यावर आपण 3000 स्क्वेअर फूटचं मंदिर बांधतोय. पुण्यामधून पाषाणातल्या मूर्ती दगडातल्या 2.5 फुटाच्या जात आहेत आणि हे उत्सव मूर्ती आज इथे पंढरपुरात येऊन ताकपीठ विठोबा मंदिरात त्याची पूजा करून घेतली. आता परवा मी ह्युस्टनला परत जाईन आणि मग ही मूर्ती तिथे मंदिरात प्रस्थापित होईल, स्थापन होईल.
ताई, तुम्हाला काय वाटतं की मंदिर तिकडं व्हायला लागले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
खूपच छान वाटतंय. पहिलं मंदिर आहे विठ्ठल रखुमाईचं, त्याच्यामुळे बरेच जण आतुरतेने वाट बघतायत आणि त्या निमित्ताने आमचं इथे छान हे झालेलं आहे आणि घेऊन जातोय आता आम्ही पूजा झाली.
ओके, धन्यवाद. सुदर्शन न्यूजसाठी पंढरपूरहून रामेश्वर कोरे.
आणि तुम्ही कधी स्थापना करणार आहे तिथे?
21 जुलैला आषाढी एकादशी जुलैला स्थापना होणार आहे आणि उद्घाटन होणार आहे देवळाचं.
त्या म्हणतात जावा म्हणतात.
तर इथं सकाळी 2 तारखेला बघा पहाटे छान असं उत्सवमूर्तीचा अभिषेक झाला. त्याच्यानंतर पांडुरंगाची पण इथं विधिवत पूजा अभिषेक वगैरे चालू आहे. आणि अभिषेक भट्ट यांनी ह्या पूजेसाठी मला व माझ्या घरच्या परिवाराला निमंत्रण दिलं आणि इतकं सुंदर भाग्य आम्हाला लागलं. इतकं छान सोहळा हा पार पडलेला आहे. आणि मला पहिल्यांदाच लग्न झाल्यापासून इतकं छान असं अनुभव घ्यायला भेटला की मी शब्दात सांगू शकणार नाही. फक्त मी पांडुरंगाला अभिषेक घालताना पाहत होते, त्यांना नटवताना पाहत होते. तो नजाराच काहीतरी वेगळा होता, शब्दात सांगणे अशक्य आहे. तर इथं आरती चालू आहे, इथं तुम्ही पहा. मी थोडंसं तुम्हाला इथं व्हॉइस माझी थांबवते आणि आरतीचं थोडंसं तुम्हाला आनंद देते. तर आपल्या सर्वांचे लाडके विठुराय आता अमेरिकेतही जाणार आहेत आणि आषाढी एकादश झाल्यानंतर जुलैच्या 21 तारखेला त्यांची तिथं स्थापना उत्सव होणार आहे. आणि त्यांनी आम्हाला आहे ना तिथलं थोडंसं लाईव्ह वगैरे व्हिडिओ वगैरे पाठवतो असं म्हणलेले आहेत. तर आता बघूया, त्यांनी पण तेवढ्या गोंधळामध्ये त्यांना पण काय सुचतंय का नाही, पण खरं सांगू का तेही खूप छान होते. आम्ही दिवसभर त्यांच्याबरोबर होतो आणि खूप छान असे बोलले, खूप छान असं वाटलं मलाही. त्यांना जास्त ॲटिट्यूड वगैरे काहीही नाही आणि खूप छान असं वाटलं. बघा आपल्याला आपल्याच इथले लोक इतकं नाही का मान सन्मान देत नाही, पण त्यांनी खूप छान असं वागले. आणि ही आहे उत्सव मूर्ती जी की आता अमेरिकेत ह्याच्यावरतीच अभिषेक वगैरे होणार आहे. आणि त्या ज्या त्यांनी मोठ्या मूर्ती जी केलेली आहे त्याचीही विधिवत पूजा तिथं होणार आहे. तर इथं तुम्ही पाहू शकताय आम्हालाही खूप छान असा मान सन्मान इथं भेटलेला आहे. आणि सगळं ह्यांच्यामुळं आणि ह्यांच्या मित्रांमुळंच इतकं म्हणजे शक्य झालेलं आहे. अभिषेक भट्ट यांच्यामुळे आम्हाला इतकी छान असं सुवर्ण संधी भेटलेली आहे. छान असा अभिषेक पाहायला भेटला आणि छान खूप छान असं वाटलेलं आहे. इथला अभिषेक झाल्यानंतर मेन मंदिरामध्ये विठ्ठलाच्या पायावरतीही उत्सव मूर्ती ठेवून तिथलंही छान असं दर्शन सर्वांना भेटलेलं आहे. आणि बघा बरोबर 2 तारखेला विठ्ठलाच्या चरणांचे दर्शन सर्व लोकांना घ्यायला भेटलेलं आहे. त्या दिवशी सकाळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील हे पहाटे आरती वगैरे केले.
आणि त्यानंतर तेही गेले आणि आम्ही 10-10:30 वाजता इथं आहे ना दर्शनासाठी आलेलो होतो. तर म्हणलं चला तुम्हाला थोडंसं आहे ना इथल्या मंदिराचं कामकाज दाखवूया. तर मी हा व्हिडिओ घेतलेला आहे, घेऊ देत नाहीत पण थोडंसं मी इथं घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं काम चालू आहे आणि खूप छान असं वाटत आहे. दगडी बांधकाम वगैरे पाहून अजून काम चालू आहे. तर छान असं दर्शन झालं. तुम्हा सर्वांनाही विठ्ठलाचं छान असं दर्शन दिलेलं आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.